माझ्या सर्व मित्रांनो, माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि समाजामध्ये वावरताना त्याला स्वाभिमानाने राहावंसं वाटतं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे तत्त्वज्ञ काय सांगतात पहा. Life is too short to waste your time on people who don't respect, appreciate and value. यांचं म्हणणं काय आहे की जे लोक तुमचा मान ठेवत नाही किंवा तुम्हाला व्हॅल्यू देत नाही, अशा लोकांवरती वेळ खर्च करण्यात अर्थ नाही, कारण आयुष्य मर्यादा फार कमी आहे. म्हणून चांगल्या गोष्टीवर वेळ खर्च करा. विनाकारण हा मान देत नाही, तो मान देत नाही, त्यांच्या नादी लागायला नको. आणि मान हा डिमांड करायचा नसतो, कमांड करायचा असतो. असो. मायसेल्फ Ramdas Khandagde. आणि इथं माझं काही चुकत असेल तर कृपया समजावून सांगा. Thank you.